सकल मराठा समाज कर्जत रायगड यांच्या वतीने रविवार तेरा जुलै रोजी भव्य विद्यार्थी गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आलाय. कर्जतच्या रॉयल गार्डन येथे सकाळी साडेदहा वाजता हा कार्यक्रम पार पडणार असून या कार्यक्रमात कर्जत तालुक्यातील प्रत्येक शाळेतील मराठा समाजातील दहावी व बारावीमध्ये उल्लेखनीय यश संपादन करणाऱ्या प्रथम तीन क्रमांक पटकावणाऱ्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात येणार आहे. दरम्यान या कार्यक्रमास तालुक्यातील विविध राजकीय पक्षांचे मातब्बर नेते देखील उपस्थित राहणार आहेत. हे नेते एकाच व्यासपीठावर समाजाच्या भावनेने एकत्र येणार असल्यामुळे हा सोहळा समाजासाठी एक भावनिक व ऐक्याचा क्षण ठरणार आहे. दरम्यान या कार्यक्रमाची आता जोरदार तयारी सुरू असून मराठा समाजाचे नेते व समन्वयक कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पाडण्यासाठी मेहनत घेताना दिसत आहेत. कर्जत तालुका हा मराठा समाजाच्या चळवळीचा बालेकिल्ला मानला जातो. दोन हजार आठ साली स्वर्गीय विनायक मेटे यांच्या नेतृत्वात सुरू झालेल्या आंदोलनापासून कर्जत तालुक्याने समाज संघटनेत मोठा वाटा उचललाय. दोन हजार सतरा मधील मराठा क्रांती मोर्चा असो किंवा दोन हजार तेवीस मधील मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण, या सर्वांमध्ये कर्जत तालुक्यातून हजारोंच्या संख्येने मराठा बांधव सहभागी झाले होते. कर्जतचा मराठा समाज नेहमीच संघटित, जागृत आणि समाजहितासाठी एकत्र राहिलेला आहे. त्यातलाच हा गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव सोहळा हे त्या सामाजिक एकतेचे जिवंत उदाहरण ठरणार आहे. या निमित्ताने मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे.
नमस्कार, जय शिवराय. सकल मराठा समाज कर्जतच्या वतीनं परवा रविवार तेरा जुलै रोजी सकाळी साडेदहा वाजता याच रॉयल गार्डनच्या हॉलमध्ये दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा समाजाच्या वतीनं आयोजित करण्यात आला आहे. याच पूर्वतयारीसाठी आम्ही सारे समाजबांधव या ठिकाणी एकत्रित जमलेलो आहोत. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही आपल्या समाजातील विद्यार्थ्यांना जे यश मिळवलं आहे, भावी कालावधीतसुद्धा ते यश अगदी अधिक उज्ज्वल व्हावं या दृष्टिकोनातून त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप मारण्यासाठी त्या ठिकाणी आम्ही अशा चांगल्या सोहळ्याचं आयोजन करत असतो. अशाच पद्धतीनं येत्या तेरा तारखेला जो समारंभ या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे त्याला तालुक्यातील जवळपास प्रत्येक शाळांमधल्या तीन विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी गौरवित गौरवित करण्यात आलो आहोत. आणि अनेक विद्यार्थ्यांनी चा ते सगळ्यांनी चांगले असे यश मिळवले, परंतु आपल्या वेळेअभावी आपल्याला सर्वांनाच काय या ठिकाणी सन्मानित करता येणार नाही. परंतु भविष्याच्या कालावधीमध्ये सर्वच विद्यार्थ्यांसाठी एखादं शैक्षणिक शिबिर किंवा एखादा अभ्यास वर्ग, त्यानंतर त्या ठिकाणी भविष्याच्या कालावधीमध्ये समाजाच्या वतीनं वधूवर सूचक मेळावा अशा अभिनव उपक्रमाच्या माध्यमातून आपण समाजाला त्या ठिकाणी एक चांगलं काम करण्याचा आमचा सर्वांचाच या ठिकाणी प्रयत्न असेल. आणि मला निश्चित खात्री आहे की गेल्या अनेक वर्षापासून जसं सकल मराठा समाज एका चांगल्या मतानं एकमतानं सारेजण आम्ही एकत्रितपणानं काम करत असतो. पक्ष राजकारण सगळ्या गोष्टी बाजूला सारून आम्ही त्या ठिकाणी समाज म्हणून त्या ठिकाणी एकत्रित आलेलो असतो. अशा चांगल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून तालुक्यातील समाजाला प्रगतीपथावर नेण्यासाठी आम्ही सारेजण या ठिकाणी प्रयत्नशील राहू आणि म्हणून येत्या तेरा तारखेला आपण सर्वांनी या ठिकाणी कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावं आणि विद्यार्थ्यांना त्यांनी जे यश मिळवलं आहे ते यश अधिक द्विगुणित व्हावं यासाठी या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावं अशीच विनंती या निमित्तानं करतो.